हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटते कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे आठ आणि सहा वाजता मी वीसाठी पोहे बनवून दिले होते, तर त्याने पोहे खाल्ले. आणि मी आज जेवणासाठी बनवलेला आहे वांग्याचं भरीत, चपाती, डाळ भात. तर वीरला वांग्याचं भरीत आवडत नाही, तर त्याच्यासाठी मी बनवणार आहे भुगा, ते पण गरम चपातीचा. आत्ता ज्या चपात्या बनवलेल्या आहेत त्याचाच मी त्याच्यासाठी भुगा बनवणार आहे. तर चला भेटूया भुगा बनवल्यानंतर. तर इकडे बनवला आहे मी वीसाठी भुगा. आता तो सध्या घरात नाही आहे, मैत्रिणीच्या मुलीकडे गेला आहे खेळायला, तर मग तो आल्यानंतर खाईन. तर छान असा मी भुगा बनवलेला आहे गरम चपातीचा. तर भुगा बनवून झालेला आहे. आणि काय झालं, आत्ता मी सर्व घरातलं काम आवरलं. वीची फ्रेंड इकडे आलेली खेळायला, तो सर्वजण घरामध्ये खेळत होते. खूप सारा पसारा घालून ठेवलेला आहे. आत्ताच मस्त घर वगैरे झाडून, देवपूजा करून आणि लादी वगैरे पुसून घेतलेली होती. तर चला मी तुम्हाला घर पण दाखवते. इकडे देवपूजा झाली आहे आणि इकडे मुलं खेळत होते, तर खूप सारा पसारा घालून ठेवला आहेत त्यांनी. आणि टी व्ही पण चालूच होती, टी व्ही पण मी आत्ताच बंद केली आणि ते तसेच टी व्ही वगैरे चालू ठेवून तिकडे गेले वरती खेळण्यासाठी. आणि इकडे आहे परीचा टेंट. तर परी काही जास्त याच्यामध्ये खेळतच नाही, तसंच पडलेला आहे. जर आली मूडवर तर ती थोडंफार खेळते, नाही तर अजिबात खेळत नाही. अजून इकडे माझी भांडी घासायची बाकी आहे. भुगा बनवला आहे, त्याच्यावर झाकण वगैरे ठेवते. आणि इकडे काय झालं माहिती आहे का, ही ना बेड जो आहे ना हा पूर्ण असा हे झाला आहे, काय म्हणतो आपण त्याला, म्हणजे गोळा होते. त्याच्यावरती बेडशीट टाकलं ना की ते गोळा होतं. तर ते काय होतं हे मी तुम्हाला सांगते. माहिती आहे का, व वरती आता मी ही गादी बनवून घेतलेली आहे. मला बनवायला काहीतरी तीस किलोची ही गादी बनवली मी, तीन हजार रुपये दिले होते ह्या गादी बनवायला. आणि परी छोटी आहे ना, तर परी खूप जास्त सू करते त्याच्यावरती. आणि आता तिचे बाबा पण येतील आणि त्यांना असं वास वगैरे आलेला तर अजिबात सहन होणार नाही. मग त्याच्यासाठी मी दुसरी पण एक गादी बनवून घेतलेली आहे. ती जरा हलकी आहे बनवलेली, म्हणजे वजनाने हलकी आहे, कारण का आता ती उचलून आपण खाली पण टाकू शकतो. ती बनवून घेतलेली आहे, ती तिकडच्या बेडवर टाकली होती. आणि त्याच्यावरची जी गादी आहे ना, पहिला बेडवरची जी गादी, तर तीच आहे ना असं ती रेडीमेड म्हणजे विक बेडवर जी गाडी गादी भेटते ना आपण जेव्हा बेड विकत घेतो ती गादी होती. आणि ती ना त्याच्यातनं असं भूस बाहेर पडते असं, आणि ते अंगाला टोचतं, चावतं. मग मी ती गादी काढून टाकली आणि नवीन गादी त्या बेडवरती घेतलेली आहे. आणि इकडे ना हा प्रॉब्लेम होत होता की परी सू करायची. आणि आता कसं उन्हाळा पण संपत आलेला आहे आणि पाऊस पडतोय, तर वास खूप येतो ना. मग मी काय केलं म्हटलं तर ती जास्त सू वगैरे करू नये म्हणून त्याच्यावरती मी पान कागद आणला, म्हणजे तो प्लॅस्टिकचा जो कागद असतो ना तो आणला आणि तो टाकला तो टाकला पण प्रॉब्लेम असा होतोय ना, त्याच्यावरती जे बेडशीट टाकतो ना ते डायरेक्ट गोळा होतं, म्हणजे आपण बसायला गेलो की गोळा होतं.
तर हाच प्रॉब्लेम आहे आणि काय करावं मला सुचत नाही आहे. जर तुमच्याकडे काही ऑप्शन असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आपण एवढं छान बेडशीट वगैरे टाकतो आणि ते असं गोळा होतो, छान नाही वाटत. अचानक कोणी पण घरात येतं आणि असं असं वाटतं की घरात काही आवरलेलंच नाही आहे, लगेच बेडवरती ते असं बेडशीट वगैरे गोळा होतो. तर असं आता पर्यंत गेले तर वरती खेळण्यासाठी आणि मी पण जाते त्यांच्याकडे, काय करतात ते बघते, त्यांना घेऊन येते. इकडे वरती तर आता कोणीच नाही, सर्वजण लग्नासाठी गेलेले. आतमध्ये खेळतात, ते आवाज येतोय परीचा. काय करताय श्रू, काय करते बेबी? सुसू गेली? सी एक पॅन्ट आण ग मामाकडनं खालू जाऊन, ये लवकर.
आई आई आता हे बघ.
काय दाखवतोय? पॅन्ट काढू?
आई ए, हे दाखव.
काय करू? पॅन्ट काढू?
आई, हे दाखव.
ठीक आहे. काय खेळतोय बाबू तू?
गुल्लेल गुल्लेल.
हो का?
आई, तिकडे दाखव टार्गेट.
काय करतेस तू? बॉल खेळते?
आई, टार्गेट दाखव ना.
ठीक आहे. इथे बघा साईबाबांची मूर्त किती सुंदर आहे माझ्या फ्रेंडकडे.
आई, पुढे जा ना.
थांब ना बाबू.
नाही तुझ्या मागच गुलेल चालवत. आई आई, आता तुझ्या मोबाईलवर गुलेल चालवणार.
काय नको ना बाबू, नको ना, बस जा तुझ्या टेंट मध्ये जा बाळा, टेंट मध्ये जा.
सिया सिया, तुम्ही नाही फोड लाडी फोडणार आहे.
वाव, श्रीयू गेली टेंट मध्ये, मस्त.
सिया.
चलो जा पटकन. बाबू त्रास देतो ना, बाबू त्रास देतो ना, अशा अशा करतो बाबू तुला. अरे बापरे, अश असं केलं. मस्ती मस्ती.
आई ना, ते मस्त व्हिडिओ करते.
नको दादा, नको दादा, चिडली ती, चिडली. बाळ बाळ दादा त्रास देतो ना, तात्याला बोलव. उठ उठ, तात्याला बोलव. हम्म कशाला म्हणा बाबूला घेऊन जा. हा बोल, त्रास देतो. ये तात्या, बाबू मला त्रास देतो. फोन फोन करू का? हॅलो, हा तात्या लवकर ये. हा श्रीऊ आहे बघ, श्रीऊला त्रास देतो ना वीर दादा. वीरू लागेल तुला, वीरू.
बोलो बोलो तात्याला बोलो श्रीयू. हा बोलो तात्याला, ये बोल.
हे बोलू का तात्याला? नाही. तात्या ये रे, ये ये, परीला घेऊन जा, ये ये.
नाही नाही, परी त्रास परी त्रास नाही देत ना, बाबू त्रास देतो.
परी परी मला मारती ये तात्या, ये ये ये, परीला घेऊन जा ये. तात्या तात्या. ए शांत बस.
काय नाही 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 येणार, नाही येणार.
बचा सुरक्ष शील्ड. ए मला शील्ड कुठं?
नाही बाबू नाही, तुला नाही. तात्या
परी मार मला, मार मला, या मार मला.
तात्याला बोलवतो.
अरे यार, ए यार, हिला झोपायचं
लागेल ना वीरू तिला, लागेल ना वीरा.
हिला मजा येते. हिला मला परी मार मला, मार मला, मार मला, मला मार मला.
श्रीव नको बाळा, लागेल तुला. श्रीव नको बेबी, नो नो नो, असं नाही मारायचं.
मार मार.
अयो तोंडावर जाईल वीरा ती पुढे.
परी मार मला, मार मार मला. परी एकदा मार ना मला.